आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
लोहोणेर येथील मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या जनता विद्यालयाची मराठा विद्या प्रसारक केंद्रीय स्तरीय सांस्कृतिक महोत्सवात विजयाची हॅट्रिक करत यश संपादित केले. विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या कलागुणांना वाव देण्यासाठी दरवर्षी या सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. यात विद्यालयाने समूहगीत व समूह नृत्यात प्रथम तर एकपात्री नाट्य अभिनयात द्वितीय क्रमांक पटकावला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठा विद्या प्रसारक देवळा तालुका संचालक विजय पगार हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून शालेय समिती अध्यक्ष भैयासाहेब देशमुख, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष दीपक देशमुख, सदस्य दिगंबर कोटावदे, योगेश पवार, अनंत शेवाळे, अविनाश महाजन, अशोक आहिरे, दिलीप जाधव आदींसह विद्यालयाचे मुख्याध्यापक RH Desale व्यासपीठावरती उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वतीचे पूजनाने करण्यात आली. प्रास्ताविकात मुख्याध्यापक RH Desale यांनी केले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा, परीक्षकांचा सत्कार करण्यात आला. शेवटी कार्यक्रमाचे अध्यक्ष विजय पगार यांनी आपले अध्यक्षीय मनोगत व्यक्त करत असताना या कार्यक्रमाचा हेतू सांगत विद्यार्थ्यांनी आपल्या अंगी असलेल्या कलेला वाव देण्यासाठी अशा कार्यक्रमात सहभागी होण्याचे आवाहन केले. यशस्वी विद्यार्थ्यांना सांस्कृतिक समिती प्रमुख सुनील एखंडे, मनीषा गिरासे, अलका सूर्यवंशी, स्वाती भांबरे आदींचे मार्गदर्शन लाभले. तर अविनाश मोरे, सचिन रौंदळ, छोटू वाघ, राकेश शेवाळे, गायत्री आहेर, तुषार मोरे, मनोहर शिरोळे आदींसह शिक्षकवृंद आणि विद्यार्थी दयानंद शेवाळे, शिवम वाघ, पियुष शेवाळे, सोहम सूर्यवंशी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राकेश थोरात, सुनील एखंडे यांनी केले. यशस्वी विद्यार्थी पुढील प्रमाणे: समूहगीत प्रथम जनता विद्यालय लोहणेर, द्वितीय महात्मा फुले हायस्कूल बेज, तृतीय जनता विद्यालय पिंपळगाव, उत्तेजनार्थ जनता विद्यालय चिंचपाडा, जनता विद्यालय व अभिनव देवळा. एकपात्री नाट्य प्रथम जनता विद्यालय व अभिनव देवळा, द्वितीय जनता विद्यालय लोहणेर, तृतीय जनता विद्यालय रामेश्वर, उत्तेजनार्थ जनता विद्यालय खामखेडा, जनता विद्यालय सावकी. समूह नृत्य प्रथम क्रमांक जनता विद्यालय लोणेर, द्वितीय जनता विद्यालय कुंभार्डे, तृतीय क्रमांक इंदिरा माध्यमिक विद्यालय वासोळ, उत्तेजनार्थ महात्मा फुले high school base, Mahatma Phule high school मोकभगणी. बागलाण वृत्तांत न्यूजसाठी हरिकृष्ण भास्कर.